हाय, नमस्कार. आवाज येतोय का माझा तुम्हाला? चेहरा दिसत नाही क्लिअर माझा. वाह, व्यवस्थित बसते, क्लिअर दिसावं असं. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. दिसतंय का माझा चेहरा तुम्हाला व्यवस्थित? आता आपण दररोज लाईव्ह येणार आहे, तर दररोज मी आज लवकरच लाईव्ह घेतली आहे. नऊ वाजता लाईव्ह घेणार आहे आता आपण दररोज नऊ वाजता. तर नऊ वाजता लाईव्हला हजर राहा प्लीज. माझे सबस्क्रायबर लोक तर राहावा निदान, यूट्यूब फॅमिली माझी. हाय, नमस्कार. दिसते का तुम्हाला नीट? आवाज पोचतोय का माझा तुमच्यापर्यंत? पोचतोय का? जेवण झाले का तुमचे? कमेंट करा, कमेंट. कमेंट केल्याशिवाय कळणार नाही मला. प्लीज कमेंट करा. संध्याकाळ असल्यामुळं नीट दिसत नसेल बरं तुम्हाला. चेहरा दिवसात दिसतोय व्यवस्थित, रात्री तर दिसतच नाही नीट. कमेंट करा प्लीज. आपण नऊच्या पुढून लाईव्ह घ्यायचं का? कोणी हजर राहत नाही आता सध्या. नऊच्या पुढून लाईव्ह घेऊ आपण. खाण्यापिण्याच्या नादात असणार लोक. आता.